स्वागत आहे तुमचं आणखीन एका नव्या व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण होणार आहे. चॅनलवर नवे असताना तर चॅनलला एक लाईक करा, सबस्क्राईब करा. तर माझ्या हातात जे पिल्लू आहे ते एक 26-27 दिवसाचं पिल्लू आहे. तर आज आपण या पिल्ल्याची डिवॉर्मिंग करणार आहोत. आणि आणखीन दुसरी एक गोष्ट, ज्या मागच्या मागच्या दोन व्हिडिओला तुम्ही खूप सारा मला सपोर्ट केला त्याबद्दल अगदी मनापासून तुमचं सगळ्याचं धन्यवाद करतो मी. असाच सपोर्ट मला नेहमीसाठी राहू द्या. आणि डिवॉर्मिंग का करावी ह्याविषयी थोडी माहिती सांगतो. आता हे आपला गोठा आहे. तर आपण हिवाळी दिवस चालू असल्यामुळे सगळ्या शेळ्या काय करतो, संध्याकाळी मधात बांधतो आणि शेळ्याने लघवी वगैरे केली की खालची माती शेळ्याच्या सडाला लागती. आणि मग सकाळी काय करतो आपण, सगळ्या शेळ्या बाहेर काढतो. जे पिल्ले आहेत आपले छोटे त्याला आपण प्यायला सोडतो. मग अशा वेळेस काय होते की जी सडाला घाण माती लागलेली असते आणि जंतू बॅक्टेरिया असते ते काय होते, पिल्ल्याच्या दुधामुळं पोटात जातो. आणि बॅक्टेरिया एकदा जंतू पोटात झाले की जे बी पिल्ले दूध पितात त्या पिल्ल्याच्या अंगाला काहीही लागत नाही, सगळे ते जंतू पिऊन घेतात. तर अशा वेळेस काय करायचं की अशा वेळेस आपण समजायचं की आपल्या पिल्ल्याच्या पोटात जंतू झाले, तर अशा वेळेस आपण डिवॉर्मिंग करायची. तर आज तुम्हाला मी प्रॅक्टिकल दाखवणार आहे की डिवॉर्मिंग कशी करायची. आणि मागच्या व्हिडिओमध्ये बी खूप सारे लोकांनी कमेंट केले की सर आमच्याकडं शेळीचे पिल्ले आहेत पण त्याचं वेट वाढत नाही, तर काय करावे आणि अंगावर चमक पण नाही. तर सगळ्यात मुख्य म्हणजे दोन कारण आहे पिल्ल्याचे वेट न वाढण्याचे. एक तर आपल्याला शेळीला जर दूध नसेल तर कॅल्शियम वगैरे देऊन तुम्ही दूध वाढवू शकता. आणि दूध भरपूर असन आणि तरी पण जर वेट वाढत नसेल तर अशा वेळेस आपल्या पिल्ल्याला डिवॉर्मिंग करणं खूप गरजेचं आहे. तर चला मी आता तुम्हाला डिवॉर्मिंग पण करून दाखवणार आहे या पिल्ल्याला. तर डिवॉर्मिंग करताना जंतनाशक पाजताना कोणतीही घाई गडबड करायची नाही, एकदम पद्धतशीरपणे पिल्ल्याला पाजवायचं. तर चला मी आता तुम्हाला घेऊन दाखवतो. तर हे बघा, हे जे माझ्या हातात आहे ते अल्बोमार नावाचं जंतनाशक आहे आणि पिल्ल्याला एक 2 ml द्यायचं आहे. तर तुम्हाला प्रॅक्टिकल मी दाखवतो. आपली जी सिरिंज आहे तर तुम्हाला सिरिंज दाखवतो मी. बघा, माझ्या हातातली जी सिरिंज आहे ती एक 2.5 mlची सिरिंज आहे. आणि कोणतंही जंतनाशक पाजवताना जंतनाशक पूर्णपणे हलवायचं आणि मगच द्यायचं. तर मी जंतनाशक हलवून ठेवतो आधीगणच. तर बघा, हे सिरिंज एक 2.5 mlची सिरिंज असल्यामुळे मी 2 ml घेतो त्याच्यामध्ये. तर बघा, मी 2 ml घेतलेला आहे. तुम्हाला दाखवतो, मी झाकण लावतो.
हे बघा, झाकण लावून ठेवलेलं आहे. तर आता पाजितानी काय करायचं, पिल्ल्याची जी एका साईडनं इंजेक्शन घालायचं, बरगाडीनं एका, आणि घालते वेळेस जर कोणतेही मधात टोचाटोची नाही करायची, नाही तर मग पिल्ल्याला जर टोचलं तर पेता येणार नाही. एकदम पद्धतशीर एका साईडनं घालायचं. बघा, एका साईडनं मी तुम्हाला घालून दाखवतो. बघा किती एकदम आरामानं पिल्ल्यानं पेलं. आणि पिल्ल्याला प्यायची सवय असल्यामुळं आपण पिल्ल्याच्या तोंडात आधी थोडं टाकायची, म्हणजे त्याला चव कळणार आणि पिल्ले मग ऑटोमॅटिक दूध प्यायल्यानंतर ते पिऊन घेणार. तर मग आता जंतनाशक पाजणे झाल्यावर आणखीन दुसरी गोष्ट, कारण की हे जंतनाशकमुळं आपल्या लिव्हरवर पण पिल्ल्याचा इफेक्ट पडू शकते. तर मग अशा वेळेस काय करायचं, लिव्हरवर इफेक्ट पडू नये म्हणून आपल्याकडं लिव्हर टॉनिक आहे, तुम्हाला ते पण दाखवतो. हे बघा, हे ब्रुटान नावाची लिव्हर टॉनिक आहे. तर आपण काय करायचं, आज जंतनाशक दिलं की उद्यापासून, लक्षात राहू द्या, आज जंतनाशक दिल्यानंतर उद्यापासून आपण काय करायचं, हे ब्रुटॉन लिव्हर टॉनिक एक 3-3 ml आपण 5-6 दिवस ह्या पिल्ल्याला द्यायची. मग हे दिल्यानंतर बघा पिल्ल्याची ग्रोथ कशी होती आणि वेट पण कसं वाढते आणि चमक पण. तुम्ही एकदा हे करून बघा, 100% तुम्हाला फायदा पण होणार आणि तुमच्या पिल्ल्याच्या वेट आणि चमक एक नंबर होणार. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, जाता जाता चॅनलवर नवे असाल तर एक सबस्क्राईब करा.